मंडळी, विधानसभेनंतर महाराष्ट्र सरकारचं कामकाज सुरू झालं आहे. मात्र मंत्रिपदावरून सुरू झालेलं नाराजी नाट्य काही केल्या शमण्यास तयार नाही. एकीकडे छगन भुजबळ यांच्या नाराजीनं राजकारण चांगलंच तापलं आहे, तर दुसरीकडे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार हे देखील चांगलेच नाराज आहेत. याच नाराजी नाट्यातून अब्दुल सत्तार यांनी एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे शिवसेनेचे माजी मंत्री म्हणून ओळखले जाणारे आमदार अब्दुल सत्तार यांनी पुढची विधानसभा निवडणूक आपण लढवणार नसल्याचं म्हटलं आहे. किंबहुना सिल्लोडची आगामी नगर परिषदेची निवडणूक ही आपली शेवटची निवडणूक असेल असं सत्तार यांनी म्हटलं आहे. खरंच सत्तार सिल्लोडच्या राजकारणातून संन्यास घेणार का, की या सूचक इशाऱ्यामागं सत्तार यांचा वेगळाच गेम प्लॅन आहे, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मतदारसंघातील आंबई येथील एका कार्यक्रमात सत्तार यांनी पुढची विधानसभा निवडणूक आपण लढवणार नसल्याचं जाहीर केलं आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. याच प्रसंगी अब्दुल सत्तार म्हणाले की 5 वर्ष कामं केली तरी मतदानाच्या शेवटच्या 4 दिवसांमध्ये जातीयवाद आणि धर्मावरती निवडणूक येते. हे जे काही सुरू आहे ते भविष्यासाठी घातक असून कुणीही कुणावर विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे आम्ही काठावर निवडून आलो, पण सध्या राजकारणामध्ये जे काही सुरू आहे ते भविष्यासाठी घातक ठरत आहे. नगर परिषदेची निवडणूक ही माझी शेवटची निवडणूक असेल. विधानसभेच्या निवडणुकीत मी उभा राहणार नाही, त्यामुळं कुणी माझं काही वाकडं करू शकत नाही. माझ्या मुलाला सांगितलं की तुला लढायचं असेल तर लढ, मी लढणार नाही. मतदारसंघाचा विकास करूनही जातीपातीवर निवडणूक होते. मी सिल्लोडची विधानसभा लढणार नाही. मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी आभारी आहे. आता अब्दुल सत्तार मी निवडणूक लढणार नाही हे बोलून मोकळे झाले. मात्र त्यानंतर चर्चांना चांगलंच उधाण आलंय, कारण त्यांच्या याच बोलण्यावर नीट लक्ष दिलं आणि त्याच्या मागील काही काळातील हालचाली बघितल्या तर सत्तार यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय याचा अंदाज आपल्याला लागतो. सगळ्यात पहिला आणि एकमेव मुद्दा म्हणजे संजय शिरसाट यांच्या मंत्रिपदातच हे सगळं नाराजी नाट्य दडलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि आपल्या 61चे निमित्त साधून अब्दुल सत्तार यांनी भारी शक्ती प्रदर्शन केलं. मित्रमंडळाच्या वतीनं अभिष्टचिंतन सोहळा घ्यायला लावून सत्तार यांनी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भाजप व इतर छोट्या मोठ्या पक्षातील आपल्या समर्थकांना कामाला लावलं. संपूर्ण जिल्ह्याभरातील सर्वपक्षीय स्थानिक नेते, पदाधिकाऱ्यांचा गोतावळा जमा करून सत्तार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना द्यायचा तो संदेश दिला. विशेष म्हणजे शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेले अब्दुल सत्तार यांच्या 61च्या सोहळ्यात त्यांच्या पक्षाचा एकही नेता, आमदार, खासदार उपस्थित राहू नये अशी अट होती. यावरूनच सत्तार यांचे पक्षाशी आणि नेत्यांशी किती बिनसले आहे हे वेगळं सांगायला नको. आगामी महापालिका, जिल्हा परिषद यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलाच आवाज जिल्ह्यामध्ये असला पाहिजे असा प्रयत्न सत्तार यांनी या शक्ती प्रदर्शनातून केला. विशेष म्हणजे शहरभर लावलेले पोस्टर, बॅनरबाजीवर ना भगवा झेंडा होता, ना बाळासाहेब ठाकरे, ना आनंद दिघे, ना एकनाथ शिंदे, फक्त होते ते सत्तार. म्हणजेच काय, तर एकीकडे मी तुमचाच असं दाखवायचं आणि दुसरीकडे मात्र पक्ष बाजूला ठेवून शक्ती प्रदर्शन करायचं.
यातून सत्तार येत्या काळात वेगळा निर्णय घेऊ शकतात हे दाखवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आहे. किंबहुना शिवसेनेशी आपला प्रासंगिक करार झाला आहे असं सांगणारे अब्दुल सत्तार यांचं वाढदिवसाचं शक्तीप्रदर्शन म्हणजे हा करार मोडण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप व इतर छोट्या मोठ्या पक्षातील आपल्या समर्थकांना एकत्र आणत अब्दुल सत्तार यांनी शिवसेना आणि नेते एकनाथ शिंदे यांना एक सूचक इशारा दिला आहे. त्यानंतर आता मी विधानसभा लढणार नाही आणि ही माझी शेवटची नगर परिषद असेल असं वक्तव्य करून सत्तार यांना काय सुचवायचं आहे हा देखील प्रश्न पडतो. तर यात अब्दुल सत्तार एक गोष्ट बोलले, मी मुलाला सांगितलं आहे की तुला निवडणूक लढवायची असेल तर तू लढव. यातूनच पुढच्या 5 वर्षांनी अब्दुल सत्तार हे आपले पुत्र अब्दुल समीर यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवण्याची तयारी करत असल्याचं दिसून येतं. आणि आंबाईचा हा कार्यक्रम त्याचं निमित्त ठरला एवढंच. आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीत अर्थातच अब्दुल समीर हे उभे राहणार आहेत. म्हणजेच काय तर पुढच्या 5 वर्षात त्यांचं मैदान मोठ्या आखाड्यासाठी तयार होऊन जातं. त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा या माध्यमातून अब्दुल सत्तार यांनी एक आयडिया देऊन ठेवली की पुढच्या निवडणुकीत माझ्याऐवजी तुम्हाला अब्दुल समीर यांच्यासाठी काम करावंच लागेल. आता मुलाला पुढं करून अब्दुल सत्तार राजकीय संन्यास घेणार का असं समजत असाल तर तुम्ही चुकत आहात, कारण अर्थातच यामागं अब्दुल सत्तार यांची मोठी खेळी असणार आहे. यातला पहिला मुद्दा म्हणजे अब्दुल सत्तार यांनी मी विधानसभा लढवणार नाही एवढंच वक्तव्य केलं. म्हणजेच काय तर पुढच्या टप्प्यात ते लोकसभेसाठी जालना मतदारसंघातून आपला दावा ठोकू शकतात. मात्र रावसाहेब दानवे यांचा मोठा अडसर इथं अब्दुल सत्तार यांच्या मार्गात आहे, कारण हा पारंपरिक भाजपचा मतदारसंघ आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत भाजप हा मतदारसंघ शिंदे गटाला देणार नाही. अशा परिस्थितीत बंड करून अपक्ष उभं राहणं किंवा मग दुसऱ्या पक्षात प्रवेश करत तिकीट मिळवणं हे दोन पर्याय अब्दुल सत्तार यांच्याकडे राहतात. आणि मग MIM हा एक पर्याय आहे, परंतु MIM या भागात सध्या संपल्यात जमा आहे आणि सिल्लोड तालुक्यात जे हिंदू वोटिंग अब्दुल सत्तार यांच्या मागं आहे ते हिंदू वोटिंग जपण्यासाठी अब्दुल सत्तार हे MIM सोबत जाणार नाहीत. आता ही गणितं थोडी किचकट असली तरी अब्दुल सत्तार यांच्याकडे पूर्ण 5 वर्ष आहेत. त्यांनी निवडणूक लढवणार नाही असं वक्तव्य केलं असलं तरी ते पुढच्या 5 वर्षात काय कुठे असणार यावर हे सगळं अवलंबून असणार आहे. पण या सगळ्यात त्यांची सिल्लोड विधानसभेतून माघार ही त्यांच्या मुलासाठी आहे एवढं मात्र नक्की. त्यामुळं पुढच्या विधानसभेत एक वेगळा सामना आपल्याला सिल्लोड मतदारसंघात बघायला मिळू शकतो एवढं मात्र नक्की. यातूनच अब्दुल सत्तार यांना आता केंद्राचं वारं लागणार असल्याची शक्यता दिसून येत आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्यामध्ये अब्दुल सत्तार यांनी केलेल्या या विधानामागचा अर्थ काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.